पवार विरुद्ध पवार आता म्हणजे परत लढाई होण्यात काय आता म्हणजे प्रश्नच तिथे येत नाही कारण लोकसभाची निवडणूक झाली आहे विधानसभा झाली आहे दोन पक्ष आता वेगळे झाले दोन वेगळे गट झाले दोन वेगळ्या विचारधारणींवर आपण तिथं काम करतोय त्याच्यामुळं आता तो प्रश्नच तिथं तयार होत नाही आणि आता जे निवडणुका आहे ते सगळे कार्यकर्त्यांचे आहेत आणि बारामतीत महाराष्ट्रामध्ये आज पण जी लोक आहेत जी जनता आहे ही मोठ्या प्रमाणावर पवार साहेबांच्या विचाराची सगळी लोक आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही पवार साहेबांच्या ताईंच्या आणि शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे निवडणुका आपण लढवणार आहे आपण राष्ट्रीय पक्ष म्हणून पक्षाकडे पाहताय का त्या चर्चा होते आएट आएट आता आपण इथं मी बारामती असेल जिल्हा असेल महाराष्ट्राचे प्रश्न तुम्ही मला विचारू शकता राष्ट्रीय लेवलचे जे काही प्रश्न असतील ते ताई आहेत साहेब आहेत ते तिथं उत्तर देतील आणि आता ठीके आपली थोडी संख्या कमी जरी झाली असेल तरी जेव्हा आपला सगळा पक्ष एकत्र होता किंवा जेव्हा आपल्या पक्षाची स्थापना झाली तेव्हा बिहारमध्ये आपली खूप मोठी ताकद होती पवार साहेबांना आज पण तिथं मानणारी लोक आहेत त्याच्यामुळं जर आपल्याला काही तिथं सीट मिळाली तर मग त्याच्यात काही वेगळं मला वाटणार नाही गेल्या आठवड्यामध्ये आपण एका वृत्तवायटीला मुलाखतीमध्ये स्पष्ट सांगितलंय अजितदाच्या विरोधात मी एकही निवडणूक लढवणार नाही आणि लोकसभेला राज्याकडं झालेली चूक होती आणि विधानसभेला माझ्याकडचं झालेली चूक होती असं स्पष्ट सांगितलंय नाही काय तुम्ही ती पूर्ण मुलाखत बघितली का मुद्दा नाही पूर्ण मुलाखत तुम्ही बघितली का नाही पूर्ण तुम्ही ती मुलाखत बघा थोडी लांब आहे एक तास जाईल तुमचा बघितल्यानंतर परत मला तुम्ही विचार त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलात की लोकांना ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस लोक माल होऊन काय लोकांना ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस लोक मला जाईल नेमकं काय सांगायचं आता तुम्हाला जे समजून घ्यायचंय ते तुम्ही समजून घ्या मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलं अजित पवार पुढची विधानसभा निवडणूक लढणार नाही असं तुम्हाला वाटतंय नाही मला काय माहिती नाही आता काय मी ज्योतिष नाही उद्या पल दुसरे काय करतील ह्याच्यावर मी कसं आज बोलणार तुम्ही मी त्या मुलाखतीमध्ये सांगितलंय त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाल आहात की राजकारणात काय होऊ शकतं मी लढणार नाही तुम्ही असं म्हणाल मात्र तुम्ही पुढे असं म्हणता आहात की लोकांना ज्यावेळेस योग्य कॅन्डिडेट वाटतील तुम्हाला जो काढायचा आहे तु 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 तो तुम्ही काढा मला जे बोलायचं होतं ते मी बोललोय काय त्यांनी मला विचारलं एकतर तिथं आधी खूप काही काही तासभर आम्ही बोलत होतो त्यांनी मला विचारलं कि कुटुंबात ही निवडणूक झाली किंवा आमचं कुटुंब वेगळं झालं मग तुम्हाला काय वाटतं मग साहजिक आहे कुणालाच ते आवडत नाही तुम्हाला आवडलं असतं का तुमच्या कुटुंबात जर एवढी मोठी जर अशी निवडणूक झाली असती तर कुणालाच ते आवडत नाही सगळ्यांना त्याचा त्रास होतो आम्हाला पण त्याचा त्रास झाला आणि जे आमच्या विरोधात होते किंवा जे पलीकडं लढत होते त्यांना पण त्याचा त्रास झाला दादा स्वतः बोललेत ह्याच्यावर कि ती त्यांची चूक झाली तिथं मी असं बोललो की त्यांच्याकडून ती चूक झाली आमच्याकडून पण विधानसभेला ही चूक झाली कुठल्याही कुटुंबात पवार कुटुंब कशाला कुठल्याही कुटुंबात जर दोन गट तयार होत असतील तर मग ते कुणाला आहे कुणालाच ते आवडत नाही आणि कुठंतरी हे असलं राजकारण हे थांबलं पाहिजे मग आमचं कुटुंब असेल बाहेर अनेक कुटुंब आहेत महाराष्ट्रामध्ये जे राजकारणामुळे थोडे दूर गेले किंवा वैचारिक दृष्टी थोडे लांब गेले एकमेकांपासून हे मला तर आवडत नाही माझी इच्छा नेहमी राहील की कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे पवार साहेबांचे विचार आपण पूर्वीपासून साहेबांच्या विचार आपण काम करत आलोय साठ वर्षापासून आज बारामतीची ओळख ही पवार साहेबांमुळे तिथं तयार झाली आणि साहेबांच्या विचारा सोबत सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे काम केलं पाहिजे

आज आमच्याकडं सत्ता नाहीये आमच्याकडं फार काय पैसे नाहीयेत फार काय नाही अजिबातच पैसे नाहीये माळेगाव असेल किंवा कुठल्याही असल्या निवडणुकांमध्ये पैसे भरपूर तिथं खर्च केले गेलेत हे पण तुम्हाला खाजगी मध्ये लोकांनी सांगितलं असेल संस्था आज आपल्याकडं नाही आपली ताकद कमी आहे त्याच्यामुळे जी काय आपली ताकद होती त्या पद्धतीने आपण तिथं उतरलो आपण सगळ्या कार्यकर्त्यांच्या मागे आपण उभं राहिलो ही पक्षाची निवडणूक नव्हती एक पॅनल शेतकऱ्यांनी उभं केलेलं त्या पॅनलला आपण पाठिंबा दिला दोन सदस्य घेतले चर्चा देखील आता आहे काय नाही कुणाला घेतलंय अजून मला माहिती नाही ते अजून जाहीर झालेलं नाही तुमच्याकडे माहिती दुसरी आली असेल आम्हाला सांगा कुणाला घेतलंय ते पण दोन नाही मला वाटतं तीन घेतले कारण बॉडीवर सहा लोक असतात आणि नेहमी पूर्वीपासून जे आता तिथं दादा सत्तेवर आले ते स्वतः चेअरमॅन तिथं झाले त्यांचे तिथं तीन सदस्य असतील सगळ्या सभासदांनी पूर्वीच ठरवलेलं की ही संस्था पवार साहेबांनी उभी केली माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेज हे पवार साहेबांनी ते कॉलेज तेव्हा उभं केलेलं फार काही खूप काही जो सुरुवातीला जो खर्च आला किंवा आता अलीकडच्या काळात पण साहेब असतील ताई असतील सगळे त्या कॉलेजला आर्थिक मदत देत असतात आणि त्यावेळेला सभासदांनी ठरवलेलं की पवार साहेबांना आपण अध्यक्ष करायचं फॉर लाईफ म्हणजे आयुष्यासाठी आणि जो कोण त्या कॉलेजचा अध्यक्ष राहील त्यांना तीन सदस्य तिथं देता येतात त्याच्यामुळे ते त्यांनी दिले पवार साहेब पवार साहेब अध्यक्ष असताना देखील त्या संस्थेमध्ये ते कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मुख्यमंत्री नाही काय काय हे तुम्ही जेव्हा साहेबांशी बोलाल ते तुम्ही त्यांना विचारा हे खर तर म्हणजे दादा तिथं बोलताय तसे एकदा परत एकदा मी बघतो ते नक्की काय बोलले साहेब तिथं अध्यक्ष होते तरी केशव बापू तिथं चेअरमॅन होते आज सगळे जे पूर्वीचे चेअरमॅन आहेत केशव बापू असतील त्यांच्या आधी कोण बाळासाहेब भाऊ होते सगळे आज, आज दादांसोबत आहेत दादा तिथं अनेक वर्ष विश्वस्त आहेत ते स्वतः तिथं ट्रस्टी आहेत त्याच्यामुळं काय मी फार काय त्याचा खोलात जात नाही तुम्हाला जेव्हा साहेब तुम्हाला भेटतील किंवा तेव्हा तुम्ही परत एकदा त्यांना विचारा किंवा दादांना परत एकदा विचारा जर असे ते बोलले असतील तर दादा वेळोवेळी सांगत येते की पवार कुटुंब एकत्राई देखील सांगत नाही तुम्ही देखील वेळोवेळी सांगता की पवार कुटुंब ही काही परंतु आजी विरोधात निवडणूक लढवणार नाही येणाऱ्या कुठेतरी पवार कुटुंब रित्या पुन्हा एकत्र येणार हे संकेत आहे असं म्हणायचं तुमची इच्छा आहे की मी लढवावं का दादांच्या विरोधात नाही मी कस सांग शेवटी मी आणि कुटुंबाच एक मी छोटा सदस्य आहे पण जर एकत्र यायचं असेल तर मग साहेब ठरवतील दादा ठरवतील जर दादा आणि साहेबांनी त्यांची भूमिका तिथं स्पष्ट केली आहे की आम्ही भाजपच्या सोबत जाणार नाही किंवा जे लोक भाजप सोबत गेले त्यांना आपण परत घेऊ शकत नाही जर दादांनी भाजपला सोडलं किंवा महायुतीला जर दादा सोडत असतील तर मग शेवटी साहेब त्यांना घेऊ पण शकतील पण मी कसा तुम्हाला हे सांगणार मी कसा निर्णय घेणार तो साहेबांचा निर्णय आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती असते किंवा नगरपालिकेची निवडणूक आपण दादाद्वारे युती करणार का संघर्ष करणार संघर्ष तर आपण करतोय आणि युती काय आता मी तुम्हाला सांगितलं की जर दादा भाजप बरोबर असले तर मग तिथं युतीचा प्रश्नच तिथे येत नाही जर दादांनी भाजप किंवा महायुती जर दादा सोडत असतील तर मग जो काही निर्णय आमचे जे वरिष्ठ नेते आहेत जो काही निर्णय ते घेतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जास्था निवडणुकीची तयारी कशी अजून काहीच ठरलं नाही नाही काय माळेगाव हा प्रश्नच वेगळा आहे तो पक्षाच्या चिन्हावर ती निवडणूक लढवली जात नाही शेतकऱ्यांनी तो पॅनल उभा केलेला त्याच्यामुळे पक्षांनी तेव्हा तेव्हा तिथं एक केलं नव्हतं स्थानिक स्वराज्य संस्था आता सगळे हे आपल्या पक्षाच्या चिन्हावर सगळे निवडणुका लढवले जाणार आहेत आपण त्याच्यामुळेच आता आपण मागच्या आठवड्यात ताईंच्या नेतृत्वात तिथं मिटिंग घेतले आपण ग्रामीण भागातले सगळे कार्यकर्ते तिथं बोलवले शहरातले सगळे कार्यकर्ते आपण तिथं बोलवले आणि पूर्ण ताकदीनी आपण आता तयारीला लागलोय निवडणुका आता येतील दोन तीन चार महिन्यामध्ये जेव्हा केव्हा ते जाहीर होतील तेव्हा ते येतील पण आता आम्ही पूर्ण तयारी करतोय आणि पूर्ण ताकदीनी हे सगळे निवडणुका आम्ही लढवणार मार्गदर्शनाखाली निवडणुका लढवत लढवत आता मला तर असं वाटत नसेल तुम्हाला वाटत असेल तुमचा अनुभव जास्त आहे मी आता इथे राजकारणात नवीन आहे त्याच्यामुळे माझ्यावरच जर राजकारण होत असेल तर मला कळेल मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी असं संघर्ष सुरू झालेलं आहे

पवार साहेबांवर जर कुणी बोललं किंवा अजितदादांवर जर कुणी बोललं तर लगेच सगळे पत्रकार तिथं जातात त्यांची बाईट घेतात त्यांना विचारतात आहो तुम्ही पवारांमध्ये कोणीही असू दे हे त्यांनाही माहिती आहे त्याच्यामुळे साहेबांवर ते बोलतात दादांवर ते बोलतात बोलता। साहेबांची दादांची उंची एवढी आता जास्त आहे त्या असल्या लोकांना उत्तर पण देत नाही देऊ शकत नाही देणार पण नाही त्याच्यामुळे ते बोलतात अजितदादांचा सोलापूरचाही व्हिडिओ व्हायरल होते पाहिलात का आणि पाहिलं असं ते बघून काय वाटतं नाही ते मी बघितलं फार काय ते मी खोलात त्याच्या गेलो नाही पण ते तुम्ही पोलीस ऑफिसरच बोलत ते मला काय आता मी ते बोलणं शेवटी तुम्ही मला प्रश्न विचारता पण मी बोलणं ते मला योग्य वाटत नाही ते शेवटी ज्येष्ठ आहेत काका आहेत माझे मोठे नेते आहेत पण मला ते आवडत नाही कुणाला आवडणार कुणाला इथे आवडत नाही ना शेवटी आय पी एस ऑफिसर आहे एक महिला आहे तुम्ही काय कसं बोलताय कशासाठी बोलताय असं म्हणजे चुकीच आहे ना राज्याच्या आणि केंद्राच्या केंद्रस्थानी नेहमी पवार कुटुंबीय आणि सत्ता आपल्या कुटुंबामध्ये कायम आहे अशा परिस्थितीत मराठा आणि ओबीसी जो संघर्ष राज्यामध्ये खूप सोपवलेला आहे किंवा त्याच्यामध्ये वातावरण देत आपले त्याची जबाबदारी पवार कुटुंबीय घेणार का आ, हो शी, शी ले ले। का पवार कुटुंबियांनी काय केलंय एकोणीशे चौऱ्याण्णव चा जो चिअर आहे त्याच्यामध्ये तीन ते चार जाती समाविष्ट केले गेल्या आणि मंडल आयोग लागू सुद्धा पवार साहेबांच्याच काळात झालेला आहे मग ही जबाबदारी पवार कुटुंबियांचीच नाही का नाही काय ताईंनी पवार साहेबांनी वेळोवेळी त्यांनी त्याच्यावर भाष्य केलंय त्याच्यावर ते बोलले काही संसदेत पण त्याच्यावर बोलले पवार साहेब पण खाजगी मध्ये त्याच्यावर बोलतात आपण सगळ्या समाजांसाठी साहेबांनी काही ना काहीतरी निर्णय घेतले पूर्वीपासून साहेब आता चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत दहा वर्ष कृषी शेती मंत्री होते त्याच्यामुळे पन्नास पंचावन्न साठ वर्षाचा सा तो जो त्यांचा अनुभव आहे अनेक त्यांनी तेव्हा तिथं निर्णय घेतले सगळ्या समाजांसाठी त्यांनी काम केलंय सगळ्या आणि त्याच्यामुळे उद्या काही झालं तरी मग साहेबांनाच आपण हे केलं पाहिजे या मताच मी नाही